मित्रांनो, काही लोक सोशल मीडियावरती ज्ञान वाटत आहेत की चित्रपटांमुळे समाजामध्ये हेट्रेट निर्माण होते. म्हणजे त्याचं ते उदाहरण, एक्झाम्पल आहे ते हे छावा सिनेमाला देत आहेत. तर मित्रांनो, चित्रपटामुळं समाजामध्ये जर हेट्रेट निर्माण झाली असती तर ह्या देशामध्ये जे मायनॉरिटी आहे वीस बावीस पर्सेंट ना, हे मायनॉरिटी या देशामध्ये अस्तित्वातच नसते. आणि राहिला विषय बहुसंख्यक हिंदू समाजाचा, की जेव्हापासून चित्रपटसृष्टीची निर्मिती झालेली आहे तेव्हापासून ह्या चित्रपटसृष्टीवरती लेफ्टी लिब्रांडू लेफ्टिस्ट कम्युनिस्ट लोकांचं वर्चस्व राहिलेलं आहे. यांनी पहिल्यापासून यांच्या चित्रपटामधून हिंदू समाजाला दुय्यमतेचं वागणूक दाखवण्याचं, दुय्यमतेचं स्थान देण्याचं काम या सर्व लिब्रांडू फिल्म मेकर यांनी केलं आहे. यांनी खोटा इतिहास यांनी मांडलेला आहे. मित्रांनो, या लोकांनी इरफान हबीब आणि रोमिला थापड यांचा इतिहास या चित्रपटाच्या माध्यमातून हा नेहमीच हे लोकं मांडत आलेत. म्हणजे हिंदी चित्रपटामध्ये तुम्ही बघा, ऐंशीच्या दशकापासून जो पुजारी आहे तो हवस का पुजारी आहे. पुजाऱ्याला हे लोक हवस का पुजारी म्हणतात. आणि हीच जर सिस्टीम ही बाकीच्या धर्मांबद्दल बोलायला गेलं तर यांच्या तोंडातून यांचे शब्द फुटत नाही. म्हणजे यांनी पुजाऱ्याला हवस का पुजारी करून टाकला या बॉलिवूडनी. त्यानंतर हा जो बनिया आहे, जो दुकानदार आहे, तो दुकानदार हा लबाड आहे. यांच्या प्रत्येक चित्रपटामध्ये बघा तुम्ही, हा दुकानदार लबाड आहे, हा दुकानदार डाळीमध्ये खडी टाकतो, हा दुकानदार जो आहे हा मिलावटखोर, जे हिंदीमध्ये एक शब्द आहे ना की हा दुकानदार जो आहे हा गल्ला मारतो, म्हणजे हा काटा मारतो. अशा पद्धतीनेच या लोकांनी लाला, हा लाला त्यांनी ऐंशी ऐंशीच्या दशकापासून यांनी ह्या बॉलिवूडमध्ये दाखवला आहे. त्यानंतर यांच्या चित्रपटामध्ये एक रहीम चाचा असतो, एक अब्दुल असतो. तो जो अब्दुल असतो तो अब्दुल एक काय म्हणतो आपण त्याला, सेक्युलर अब्दुल असतो, सर्व धर्म समभाव अब्दुल असतो, है ना. तो अब्दुल गावामध्ये कोणी समजा मिलिटरीत भरती झालं तर त्याच्यासाठी तो गावभर पेढे वाचतो. इव्हन आपल्या मराठी सिरियलमध्ये सुद्धा अशा पद्धतीने दाखवण्याचं काम या लोकांनी हे सेक्युलरिझमच्या नावाखाली केले. या बॉलिवूडनी आधीपासून तुम्हाला माहिती आहे की हैदर चित्रपटामध्ये हैदर चित्रपटामध्ये एक अतिरेकीला जस्टिफाय करण्याचं काम या बॉलिवूडने केलं आहे. या बॉलिवूडवाल्याने बाजीराव मस्तानी चित्रपटामध्ये जो आमचा बाजीराव पेशवा हा रणधुरंधर योद्धा, ज्याला भारताचा नेपोलियन म्हणायचे, त्या आमच्या बाजीराव पेशव्यांनी चाळीस लढाया लढल्या आणि चाळीसपैकी एकही लढाई बाजीराव पेशवे हरले नाही. बाजीराव पेशवे यांच्या धाकाने उत्तरेमधले जे राजे होते ते त्यांची पळतापळी थोडी हो- होत होती, एवढी वचक या बाजीराव पेशव्यांची होती. या बाजीराव पेशव्यांना ह्या लोकांनी चित्रपटामध्ये काय दाखवलं?
बाजीराव मस्तानी चित्रपटाच्या माध्यमातून आमच्या बाजीराव पेशव्यांचा या लोकांनी कशा पद्धतीने सिल्वर स्क्रीनवरती बाजीराव पेशव्यांना दाखवण्याचं काम केलं हे ताजं उदाहरण आहे. त्यानंतर पद्मावत चित्रपटामध्ये या लोकांनी काय केलं? पद्मावत चित्रपटामध्ये या लोकांनी अलाउद्दीन खिलजी आणि जे पद्मावती, राणी पद्मावती यांची एक फिक्शन देण्याचं काम, एक खोटी गोष्ट यांनी सर्वांसमोर मांडली होती. जोधा अकबर पिक्चरमध्ये या लोकांनी अकबराला, अकबर हा किती महान आहे, अकबर हा किती महान होता, या लोकांनी हे जोधा अकबर पिक्चरमध्ये दाखवण्याचं काम केलं. अकबराला जस्टिफाय करण्याचं काम या बॉलिवूडनी केलं. या बॉलिवूडनी अकबर आणि चित्तोडवरती ज्यावेळेस हल्ला केला होता त्यावेळेस तीस हजार चित्तोडमधल्या नागरिकांना मारलं, हे त्यांनी चित्रपटात नाही दाखवलं. हे म्हणजे ही दुतोंडी भूमिका घेतात की लेफ्टिस्ट माइंडसेट असणारे जे फिल्म मेकर आहे हे आधीपासूनच समाजामध्ये हेट्रेट पसरवत आलेत, खास करून हिंदू समाजाबद्दल हेट्रेट पसरवत आलेत. हे लोक या नवीन नवीन गोष्टी इकडून तिकडून शोधून काढतात, पण यांनी नेहमीच नेहमीच हिंदू संस्कृतीचा, आपल्या परंपरेचा, हिंदी किंवा हिंदू कल्चर हे किती आउटडेटेड आहे है ना, हे दाखवण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी केला. इवन दिलजले नावाचा एक चित्रपट आहे, तुम्हाला हसायला येईल की दिलजले चित्रपटामध्ये अजय देवगण हा टेररिस्ट दाखवला आहे आणि तो हिंदू दाखवला आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा काय लेवलपर्यंत यांची थॉट प्रोसेस असेल, काय लेवलपर्यंत पोचले असेल. आणि तुम्ही मला काश्मीरमध्ये तुम्ही मला एक हिंदू टेररिस्ट सांगा आत्तापर्यंत. काश्मीर जेव्हापासून काश्मीरमध्ये इन्सर्जन्सी सुरू आहे म्हणजे नव्वदच्या दशकापासून, तुम्ही मला एक एक इन्सिडेंट सांगा. आणि जे चित्रपट आता जे चित्रपट बनतायत, आता गोधरा चित्रपट आला होता, त्याआधी काश्मीर फाईल्स, काश्मीर फाईल्सला हे लोक प्रोपोगंडा म्हणतात, पण काश्मीरमधून पाच लाख काश्मीरी पंडितांनी पलायन का बरं केलं यांच्याकडे याचं उत्तर नाही आहे. बिट्टा कराटे, ज्या बिट्टा कराटेनी लाईव्ह टेलिव्हिजनवर सांगितलं होतं की मी टिप टिपालाल टपलू यांना मारले, मी काश्मीरी पंडितांना मारले, हा लाईव्ह टेलिव्हिजन समोर या माणसाने सांगितलंय. हा, आणि हे लोक काश्मीर फाईल्सला प्रोपोगंडा म्हणतात. त्यानंतर यासीन मलिक, ज्या यासीन मलिकनी जे के एल एफनी याची सर्वात मोठी भूमिका होती काश्मीरमधून काश्मीरी पंडित उचकून नेण्याची, त्या जे के एल एफच्या यासीन मलिकला या आधीचं सरकार दिल्ली मला बोलून त्याला बिर्याणी चारत होतं, है ना. त्यामुळं हे लोक बोलतायत नाही की पिक्चरमुळं हेट्रेट पसरला, हे झालं ते झालं. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांचा जो चित्रपट आला आहे तो चित्रपट, त्या चित्रपटामुळं छत्रपती संभाजी महाराजांचं जे शौर्य होतं, छत्रपती संभाजी महाराजांचं जे धाडस होतं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जे मुघलांना गुडघ्यावरती आणलं होतं, तो इतिहास संबंध देशभर पसरला. आणि ह्यामुळं ज्या व्यक्तीला छत्रपती संभाजी महाराजांचं कर्तृत्व माहीत नव्हतं त्यापर्यंत हे पोचलंय. आणि छत्रपती संभाजी महाराजांवरती जे पेडगावच्या किल्ल्यामध्ये बहादूरगडाजवळ आता त्याला धर्मवीरगड म्हणतात, तिथं जे हाल हाल झाले त्यांनी सबंध छत्रपती संभाजी महाराजांवरती प्रेम करणारी जनता व्याकुळ झालेली, हळहळ व्यक्त करतायत लोक. आणि त्यामुळे जे लोक हेटरेट पसरवतात ना, तर चित्रपट बॉलिवूडनी हेटरेट पसरवला आहे आणि तो आज नाही पसरवला आहे, तो सत्तर वर्षापासून पसरवला आहे. तो कोणाविरुद्ध पसरवला आहे? तो या देशातल्या बहुसंख्यक हिंदू समाजाच्या विरोधामध्ये बॉलिवूडनी हेटरेट पसरवला आहे. आणि तुम्हाला जर माझं खोटं वाटत असेल तर तुम्ही स्वतः पिक्चर बघा आणि स्वतः बघा पिक्चरमध्ये हवस का पुजारी कोण असतो, पिक्चरमध्ये लाला कोणाला सांगतात की जो लबाड लाला असतो. तुम्ही मला एक कॅरेक्टर सांगा की एखादं ख्रिश्चन कॅरेक्टर असेल, मुसलमान कॅरेक्टर असेल, की त्या कॅरेक्टरला या हिंदी पिक्चरला या लेफ्टी आणि लिब्रांडू गँगनी निगेटिव्ह दाखवलं. जे जे कॅरेक्टर आहेत, जे हिंदू कॅरेक्टर आहेत, ते सर्व निगेटिव्ह दाखवण्याचं काम जे आहे या लोकांनी केलं आहे. चित्रपटामध्ये लोक कर्मकांडावरती भाष्य करतात. मान्य आहे, हिंदू धर्मामध्ये कर्मकांड आहे, नो प्रॉब्लेम. बाकीच्या धर्मांमध्ये कर्मकांड नाही काय? बाकीच्या धर्मांमध्ये पॉलिगामी काय आहे मग? चार चार बायका करणं, हं? झाड फूक पीर फकीर हे काय भानगड आहे मग? हे कर्मकांड नाही आहे. हिंदू धर्म हिंदू धर्मातल्या कर्मकांडावरती तुम्ही बोलता, पण बाकीच्या धर्माच्या कर्मकांडावरती तुमच्या तोंडातून काय म्हणतो आपण त्याला, तुमच्या तोंडातून शब्द फुटत नाही. यावरून कळतं की तुम्ही किती बायस आहात. त्यामुळं आता छावा चित्रपटानंतर आता जे उकळ्या फुटतायत ना, हे की हेटरेट पसरवला जातो, हेटरेट पसरवला जातोय ना, ते हे हेटरेट पसरवला जातोय हे आज नाही, हे तुम्ही आणि तुमचे बापजादे हे आर के स्टुडिओ बिडिओ आहेत ना, हे सत्तर वर्षापासून करत आले. समजलं?